नमस्कार, मी जागृती मोरे, चित्राई रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे रवेदार शंकरपाळे. प्रमाण किती घ्यायचं ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. या ठिकाणी मी घेतलेलं आहे एक किलो मैदा, एक पाव रवा, एक पाव पिठी साखर. जर आपल्याला गोड जास्त आवडत असेल तर आपण थोडी पिठी साखर त्यात वाढवू शकतो. गाईचं साजूक तूप एक पाव. छान असं एकजीव करून घेतलं. दूध, दुधाने ही कणिक आपल्याला मळायची आहे. दूध घालून त्याचा छान असा गोळा तयार करायचा आहे. गोळा तयार झाला. गॅसवर तेल ठेवलं. तोपर्यंत आपण आता पातं लाटून घ्यायचं आहे. तेल गरम होतं तोपर्यंत हाताच्या साहाय्याने गोळा तोडून मी त्याला छान प्लेन करून घेतलं. पाटावर थोडं तेल लावलं. त्याला आता लाटून घ्यायचं आहे. लाटताना जर पात्याला तळा जात असेल तर मुळीच घाबरायचं काम नाही. छान असं पातं त्याचं तयार करायचं आहे. आता आपल्याला आवडत असेल त्या पद्धतीने आपण याला कट करून घ्यायचं आहे. चौकोनी पद्धतीचे आपण चिरून घेतलं. आता हे काप मोकळे करायचे आहेत. तेल आता छान गरम झालं असेल. तेल गरम झालं आहे. आता त्यामध्ये मी केलेले काप टाकले. त्यांना छान परतून घ्यायचं. छान असा रंग येतोय त्याला. आता जवळपास तळून झाले आहेत शंकरपाळे. छान कलर त्याला आलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. अशाच नवनवीन रेसिपी आपल्याला यापुढे या ठिकाणी बस बघायच्या आहेत. Thank you. तुम्ही बघू शकता शंकरपाळा अगदी बिस्किटासारखा छान झालेला आहे, रवेदार आहे. जिभेवर टाकताच हा शंकरपाळा विरघळून जाईल असा आहे.